तू लाव लाव, मी दाखवते, तू लाव आधी. अशी भात खाऊची जी मजा आहे ना रानात खाऊची भारीचा.
रानात खायचं.
किती जरी गेला तरी भूक लागत राहत नाही हो. किती पेंडी असतो याच्यात तरी? पन्नास एक होत अधिक होत ना. पाऊस जोरातच दिलो हा. काय छत्रिया आवाज बघा आता पाऊस येता. होय तका नाही आता. ये दाखवतोय किती आहेत ते. <laughs> अजून खूप आहेत. ओके नमस्कार. कुर्ले घेऊन आता मी घरात चाललंय आणि वाटेत दीपूबाई हाक मारता, कुर्ले बघूया किती आहेत ते म्हणता. बघू ते का थोडे देऊ खोय, बघू ते का थोडे देऊ खोय. तर वाढलो तरी काय
बरं झालं बाबा, आमचे गोंते संपले आता. माझ्याकडे अर्जंट गिराक होत आज.
हा
म्हणल्याला पैसे पण एक नंबर येणार नाही. तोंड करून टाकेन
कशा गिरायक होता?
कुठल्यांदा माझी पोरं आहे म्हणून.
हम्म पण ही साईज आहे ना त्याची सारखी मोठी नाही हा. एवढी म्हणजे जेमतेम खाण्याच्या लायकीची आहे.
हा हा मी काय बाबा ती सोडून काय ते घाण काढायचं कुठलं ठेवलं, बुक्का पडला तिचा.
काय ठेवू नसतात ना बुतूर.
काय नाही, फडकं पण चिंध्या पडल्या.
उद्या थोडे
हम्म
उद्या आता समोर या आणखी ढेंगा बिंगा आमची दाखव कशी सर्व करतात ती तूच मारीचो.
हम्म <laughs> येते संध्याकाळी.
ये चिखल करताना ये बाबा, चिखल करताना येते हेडिओ करायला लावतात कसे लोकांनीच किती टाकायचं सिंदूर वगैरे तू एक टाक की आपला अर्थ होतो.
काय
आणि तो टाक ना की हरिरावांचा
टाकतोय मी तसं. मस्त आता रो, म्हणजे उंच म्हणतोय ना, माकडला वाढलो नाही काय.
तर बघ माप वाढला आणि किती
तुझं एवढंच झाला सोनाच्या
हा
माझ्या आधी तर पाच दिवसात आहे तर वाढ
सोनाच्या आवडलो.
पण घन नाही, पातळ.
ह्यो आमचं पातळ आहे काय पातळ म्हणा
माझा घन आहे.
हा
तुमचं ह्यचो लोक ना
हम्म तिथं नाही, तिथं लय पातळ झाला ह्याच्या भाऊ.
हयलो का ना
ते जरा पाणी तुंबलो त्याच्या
हम्म.
हो ऐकन घे आता हिरो काय करतो ना ह्यो चिंटू चिंटू नाही अभिरुची.
अभिरुचीच आहे हा.
हा अभिरुची अथर्वा.
त्या सावतीन काकी काय बघितलेलास काय हो?
हा
सावतीन काकी
करा हेडिओ.
व्हिडिओ करून टाक तुझो.
नाटकात बघा राजा येतात रा
हा तो करतो व्हिडिओ.
हा मग तेच म्हणून हेडिओ कर, कर तू हेडिओ. ढल्लाम ढल्लाम येताना
हा सांगता तू येता
राजा कसा आहे तो संख्या.
तसे आरामात चलत येतात.
हा म्हणूनच व्हिडिओ करायचा, सांगून कधीच करायचा नाही बाळा.
आणि सांगता वेळ घोटाळा करता आमच्या होता गणपती होता सांगता का आमका गपचूप करता तो.
हा गप करायचा व्हिडिओ.
चालताना आम्ही रंगवताना चालताना आमचा व्हिडिओ करून जाता.
एका एकदा करूचा
हम्म तुझा मटण बिटन चांगला राहता.
हो
हा व्हिडिओ करू तिथं दणकावून.
सांगत होती माका, पण तिका तसं यू नाही म्हणता.
हा जका सांगता बा पॉवरफुल.
पाटील काकांकडे जसा वातावरण हा तसं माझ्या घराकडे नाही म्हणता.
हम्म नाही असा पाटलाला झकास द्या नदी विधी जर ह्या दाखवलंस ना जकास बाको पॉवरफुल येतला व्हिडिओ नाही का नो.
हम्म.
आता काय नदी येते आता याल मरणाचं झालं.
हा
नदी तकडे खडे खाली
जाय तरी वाट आहे का तिकडे?
एरिया दाखवायचो त्या व्यवस्थित जकास पॉवरफुल व्हिडिओ येतो.
पाणी ते खाल्लंय.
तू काम ते पण पलीकडे
देवा गाराणा घातलास पहिला
हम्म
काय हो? देवा गाराणा घातलास, नारळ ठेवलास?
हो हा आता ती हता की आता महत्वाचं बाटूचा शेतात सर्व करता सुरुवाती करताना काय करूचा लागतात दाखवायचं सांगायचा.
हा सांगितलास ना आधी इला असत.
अरे सांगितलं म्हणजे आता आता तुका दाखवलं कोणा गावली ना
खुणा कसली नारळ देताना बाबा सांग सांगू झाला असता.
नारळ सांगितलं नाही.
आणि मग सांगते तुझं तू काय नारळ आणि आणाय सांगत
हा नारळ तुका देव देऊया ना मग सर्व सोबत नाही.
बरी नाही.
समोर केली बघितली माकड. हे जरा जुनं वाडं होतं, थंय येऊन बसायची. आता वाडो कोसळलो तो हे बघा. आणि तकडे पण बसली आहेत बिचारी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठच.
पळता माखा बघू ना. आता आमच्या घराकडे गेले वरती, म्हटलं ड्रम भेटणार आणि तेवढ्या ह्याच्यात बांधले ते कुर्ले मरतले. म्हटलं ह्याच्यात सोडूया, पाणी नाही तो सर लगेच काढूया संध्याकाळी. धर तसं ते जगतील ना व्यवस्थित. वर कर, वर कर. किती आहे ते? उडी दाखव.
जाऊ.
जा. कुर्लेच कुर्ले आहेत. मंडळी आता मी परत खालती वाड्याकडे येलाय आणि मगाशी सकाळी तुम्ही बघितलास की तरव काढत होते. आता सगळे कुर्ले बिर्ले डम्यात टाकून दिले, संध्याकाळी जाऊन ते खाऊक भेटा गं म्हणून. आणि आता परत दिलंय. हे बघा पाटील माझ्याकडे तरव लावतात. काय ना सुरुवात हा. मगाशी नाही गेले तर काय नव्हता, यांनी कधी तरव काढल्याने कधी लावल्याने तो बघा.
तुला काय फोटो काढी जात की काय?
हो फोटो काढू गेलोय परत पाठी.
बाबा हे आणू डिझेल.
ओ मामा डिझेल
हो डिझेल पाहिजे. डिझेल गाडी बंद केली.
तुमचं काम भारी आहे, तरव पण काढूक लागतास आणि ट्रॅक्टर पण धरतास.
सगळ्यात काम करूचा लागता ना.
हा
पण आमचं काम दुरुस्त बाबा.
हं?
आम्ही तसं काय करीत नाही, नमस्कार करायचं करीत नाही, त्याच्यामुळं दुरुस्त काम आमचं. सुतारासनी नमस्कार, गावाला नमस्कार, बरोबर.
एवढं ना यात ना
एवढंच आहे, एवढे दोन हजार का बघूया. तिला आणायला सांगितलं होतं, पण मला नाव तुझ्या आधी ही कमालीची गोष्ट झाली.
कोणी नाव ठेवलं?
दोन गावात माझं रेकॉर्ड आहे, दोन गावात.
फार जातं बघा.
ते काय हे आणले हाय त्यात.
ते पुण्यालाच जाते का?
कुठे आहे?
होय ते आहे बघ.
हे ऑइल गळत हा?
राहील गत.
सील फुटला काय?
शेल नाही, ते नट ढिल्ला झाला तो आपात.
मग त्याच्यात पण
हां, ते भरलेले असते पेटीने, तो नट स्लिप झाल्यामुळे ते सोडायला लागलं, दणका बसला त्याला दगडावर.
हम्म हम्म मशीन म्हणतो आपण, पण या सगळा
नाही मोठ्या मिळवणे चालत नाही बाबा ते. तेव्हा डुचकी उतक्या मिळून उतरली खाली झाली आणि ते शेवटला उतरताना धोंडा लागला.
ते काय सफायच आहे मेरे. बाटली केवढीशी कापलास
तेवढी बस
बस आहे.
मोठ.
पुण्याला त्याचा ह्याच्यात तोच तेवढा आहे तोंड
तकडे काढतात का तरू अजून?
ये येते आता लावू.
आता यायला लागलं तिकडे सगळ्यात
पाऊस पण ना किती पेंडी असतात याच्यात? तरी पन्नास एक हत अधिक हत ना, सत्तर एक असतील.
पन्नासच्या वरती. होय.
पाऊस जोरातच दिलो हा. काय छत्रिया काकांनी या दिवसभर ट्रॅक्टर धरल्यानी आणि हे जी अशी भात खावची जी मजा आहे ना रानात खावची भारीच आहे.
रानात खायचं.
किती जरी गेला तरी भूक लागत राहते नाही हो,
आता मी संध्याकाळी जेवणार होतो, घरी आणलं म्हणून.
पण तसं नाही, पण लागता भारी होय,
हा, ते कसलं पण तुमचं असू दे, काला भात भाजी पण हं रानात आम्ही किती माहिती आहे, इथं आल्यावर आम्ही कमी एकशे तीस पस्तीस मन भात मिळतो आम्ही दोघं जण करून.
चवच भारी येता होय. हा
हा डेली. पण आम्ही माणसं मग आम्हाला चांगली होती घेऊन येणं तुमचे पाहुणे तिकडे कशाला आता साधारण करा तुम्ही मरू तुम्ही.
लावक पण सुरुवात झाली आहे. आज दिवसभरात किती लावलास गे कोपरे?
इथे चार लावल्या. चार चार लावले.
हा
चार तीन लावून झाले. तीन ना चार झाले ना? चार झाले. चार झाले, पाचवं. चार झाले. पाचवं. हा पाचवं.
पाऊस गेलो एकदा तो.
हा
पाऊस म्हणतो.
होय होय, पाऊस आहे आता. मग आपण तापलेला.
बरोबर
हम्म.
मावशी तर
नाहीत ना
पेंड्याला टाकलं होतं त्याच्या.
लावता मस्त अशी लावणी हो गई पातळ. आता आमच्याकडे सगळी घन करून टाकतात.
नुसती घन घन.
माझी गणा लावली
कोणाची
माझी
ना ही बरी.
लावली.
अशीच बुरशी माणसं दिसतील.
आता शेतात काम करणारे बुरशीच असतात. <laughs>
लोक म्हणतील काय व्हिडिओ केलेलो कलर यांचा.
मेर काढूचा काम मोठा असता सगळ्यात, नाही हो? <laughs>
काय ते भेटकी असतात.
नाही हो, मळियो माशाचा पोरा, मळ्या माशाचा पोरा आहे बघा. म- मळ्या माशाचा पोरता. तू लाव लाव, मी दाखवते, तू लाव आधी. होय फोटो बघू घेता म्हणजे.
मोठी बहु आता.
बाबा.
चला तर मंडळी, असं होतो आजचा संपूर्ण व्हिडिओ. गावात शेतीकडे सुरुवात झालेली आहे आणि आजचा पहिलो दिवस हा शेतीचो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आता चाललंय मी घरात आणि घराकडे पण आज ना कुर्ल्यांसाठी मी एक ट्रॅप बनवलाय. तर गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल मागच्या तरी पण आता जाऊन बघूया. मी नदीत टाकून इलय इकडे दुपारी, तर त्याच्यात खेकडे भेटले आहेत की नाही. चला तर मग जाऊया आणि बघूया. हे काय रे
हाय हाय.
धावतात कशा एवढे? तो खाल्ला तर चांगला होता काय? हा कसा लागला? भारी ना? ते बनवायला यायला पाहिजे तुम्हाला.
नहीं आए बनाने.
नाही मी बघितलं नाही, पण ती मी दाखवलेली व्हिडिओ तीच बघितलात मी केलात ना. मग असे पण आम्ही पकडून घेऊन गेला तर विषय गावलेले आमका. त्याच्यात बालगे टाकलंय. ही काठी हलता हय असले तर थांबा एक मिनिट. नाही <laughs> एवढे करून पण फक्त दोन दोनच कुर्ले. म्हणजे पाणी मोठा त्याच्यामुळे ती आतमध्ये बुडत नाही वाटतं बाडली. तर आम्ही बाजूकच हे काठीर मग अशी वीस एक पकडले.
एक चीज बता ना ये मच्छी मच्छी खाता है, मच्छी खाता है.
हम्म.